नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Light of Life Trust च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी मराठीवरती आणि मराठीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे वाक्प्रचार. मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेला 4 मार्कांसाठी या घटकावरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा घटक खूप महत्त्वाचा आहे, समजून घेणं खूप गरजेचं आहे. वाक्प्रचार कुठले महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत, ते वाक्प्रचार आपण आज आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ओके, तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर अजूनपर्यंत आपला Light of Life Trust चा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, जाऊयात पुढे सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या ठिकाणी बघा वाक्प्रचार. बघा, दिलेल्या 4 वाक्प्रचारांपैकी आपल्याला 2 वाक्प्रचार सोडवायचे असतात. बघा, बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला 4 वाक्यप्रचार दिलेले असतात, 4 वाक्प्रचार दिलेले असतात. त्या 4 पैकी आपल्याला कुठल्याही दोघांचा वाक्यात उपयोग करायचा असतो, अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा असतो. त्यासाठी तुम्हाला 4 मार्क असतात. एका बरोबर उत्तराला तुम्हाला 2 मार्क, म्हणजे 2 प्रश्न जर सोडवले तर आपल्याला 4 मार्क मिळून जातात. इथं मित्रांनो 4 पैकी 4 मार्क आपल्याला मिळू शकतात. ओके, बघा कसं. आता याच्यामध्ये जर आपण नीट विचार केला तर कृतीपत्रिकेमध्ये बघा, कृतीपत्रिकेमध्ये आपला प्रश्न क्रमांक चौथा जो आहे त्या चौथ्यातल्या अ मध्ये मित्रांनो हा प्रश्न विचारला जातो. चौथ्यातल्या अ मध्ये बघा 3 प्रश्न असतात. पहिला एक समासावर आधारित प्रश्न असतो, दुसरा प्रश्न जो आहे तो शब्दसिद्धीवरती आधारित असतो, शब्दसिद्धीवरती आधारित असतो, आणि तिसरा जो प्रश्न आहे तो आपला असतो वाक्प्रचारावरती आधारित असतो. वाक्प्रचार या ठिकाणी लक्षात घ्या, याच्यामध्ये जर आपण नीट समजून घेतलं तर समास 2 मार्काला आहे, शब्दसिद्धी 2 मार्काला आहे, वाक्प्रचार 4 मार्काला आहे, असे 8 मार्क आपल्याकडे असतात. तर याच्यापैकी समास आणि शब्दसिद्धी या 2 घटकांवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्या व्हिडिओ जर तुम्ही नसतील बघितल्या तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन या व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. तर व्याकरणाचा जो घटक आहे त्याच्यामध्ये हे 8 मार्क आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर या 8 पैकी आपल्याला 8 मार्क मिळालेच पाहिजेत आणि त्या 8 मार्कांमध्ये 4 मार्क जे आहेत ते फक्त वाक्प्रचारला आहेत. त्यामुळे आता आपण वाक्प्रचार जे आहेत ते समजून घेऊयात. इथं प्रश्न कसं विचारलं जातं बघा, या ठिकाणी प्रश्न चौथ्यातला अ जो आहे ना त्याच्यातली तिसरी कृती असते ही 4 मार्कांची. आणि यामध्ये कसं असतंय, आपल्याला वाक्यप्रचारांचा जो अर्थ सांगायचा असतो आणि अर्थ सांगून आपल्याला वाक्यात उपयोग करायचा असतो. ओके, आणि या कृतीमध्ये 4 वाक्प्रचार आपल्याला दिले जातील. यापैकी कोणत्याही 2 वाक्प्रचारांचा आपल्याला अर्थ लिहायचा आहे आणि नुसताच अर्थ नाही लिहायचा तर अर्थ लिहून त्याचा वाक्यामध्ये उपयोग सुद्धा करायचा आहे. अर्थ लिहायला 1 मार्क असतं, लक्षात घ्या, अर्थ लिहायला 1 मार्क आणि वाक्यात उपयोग करायला 1 मार्क, असे 1 अधिक 1 2 मार्क आपले फिक्स होऊन जातील. ओके, आता बघा इथं नीट लक्ष द्यायचं, 3 मुद्दे लय महत्वाचे आहेत. बघा, पाठ्यपुस्तकातील पाठातील वाक्प्रचारांवर आधारित ही कृती असेल. ही कृती कशी असेल, तुम्हाला जे काही वाक्प्रचार दिले जातील ते वाक्प्रचार पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचे नसतील. जितके काही वाक्प्रचार तुम्हाला दिले जातील ते सगळे पाठ्यपुस्तकामधलेच असतील. ओके, त्यामुळे तुम्ही पाठ्यपुस्तकामधल्या वाक्प्रचारांची तयारी नीट करायची.
हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय, प्रत्येक पाठातील दोन वाक्प्रचार अर्थासहित आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला कठीण वाटणारे वाक्प्रचार जे आहेत ते अर्थासहित पाठ करा आणि त्याच्यानंतर वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करणे आवश्यक आहे. अर्थांचा नाही करायचा, आपल्याला वाक्प्रचारांचा करायचा आहे. ओके, उदाहरणार्थ बघूयात आपण पुढे. बघा या ठिकाणी आपल्याला बघा इथं हा जो मुद्दा आहे, डोळे विस्फारून बघणे, हे एक वाक्प्रचार आहे बरं का. डोळे विस्फारून बघणे याचा अर्थ काय, डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे, डोळे मोठे करून आश्चर्याने बघणे. ज्यावेळेस आपण याचं वाक्य जे लिहितो, वाक्यात उपयोग करतो, त्यावेळेस बघा काय करतो, कधीही अभ्यास न करणारा राहुल आज समोर येऊन मोठ्या मोठ्याने पाढे म्हणणाऱ्या सागरकडे संपूर्ण वर्ग डोळे विस्फारून बघत होते. बघा, कधीही अभ्यास न करणारा सागर, ओके, या ठिकाणी कधीही अभ्यास न करणारा सागर असेल या ठिकाणी बरं का. सागर आज समोर येऊन मोठ्या मोठ्याने पाढे म्हणणाऱ्या सागरकडे संपूर्ण वर्ग डोळे विस्फारून बघत होता. मग या ठिकाणी आपल्याला डोळे विस्फारून बघणे असं लिहायचं, इथं डोळे मोठे करून बघत होता वगैरे नाही लिहायचं. ओके, आता याच्यामध्ये हा बघा, हा आपण समजून घेऊ तगादा लावणे. तगादा लावणे म्हणजे काय, पुन्हा पुन्हा विचारणे. याचा वाक्यात उपयोग करताना कसं करू आपण, परीक्षेत पहिल्या क्रमांकाने पास झाल्यावर नवीन सायकल घेण्यासाठी सायलीने आईकडे तगादा लावला. आता वाक्यात उपयोग करताना आपण काय करायचं, तगादा लावणे असं करायचं, तगादा लावणं किंवा पुन्हा पुन्हा विचारणं हे नाही लिहायचं. आपल्याला अर्थ सांगायचा आहे, पुन्हा पुन्हा विचारणे हा अर्थ सांगितला, पण ज्यावेळेस आपण वाक्यामध्ये उपयोग करू त्यावेळेस तगादा लावणे याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता यानंतर बघा इथं तुम्हाला काही वाक्प्रचार दिले असतील. तुळशी पात्र ठेवणे म्हणजे त्याग करणे. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी वीर सावरकर आणि त्यांच्या बंधूंनी आपल्या घरावर तुळशी पात्र ठेवले. अशा प्रकारे आपण वाक्यामध्ये उपयोग करू शकतो. त्याचबरोबर गहीवरून येणे म्हणजे मन भरून येणे, याचा आपण लिहू शकतो. लग्नाच्या दिवशी आपल्या मुलीला, इथं मुलेला झालंय, मुलीला निरोप देताना प्रत्येक आईबाबांना गहीवरून येते, इथं मुलीला असं या ठिकाणी पाहिजे. त्याचबरोबर खांद्याला खांदा लावणे म्हणजे काय, सहकार्य करणे. खांद्याला खांदा लावणं म्हणजे सहकार्य करणे. खांद्याला खांदा लावून गावकऱ्यांनी स्वच्छता अभियान पूर्ण केले असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर हे सगळे पुस्तकातले काही महत्त्वाचे वाक्प्रचार जे आहेत ते मी या ठिकाणी तुमच्यासाठी आणलेले आहेत, ते तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती जे दिसतात ते तुम्ही लिहून घेऊ शकता. ठीक आहे, माशा मारणे म्हणजे निरुद्योगी असणे, खस्ता खाणे म्हणजे माशा मारणे म्हणजे निरुद्योगी असणे, काहीच काम नसणे, खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट करणे, त्याचबरोबर डंका वाजवणे म्हणजे आवाजावी गाजावाजा करणे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊ शकतो. ठीक आहे, यानंतर पुढे आणखी काही वाक्प्रचार आहेत जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. डोळे विस्फारून बघणे आत्ताच आपण बघितलं, आश्चर्याने बघणे, समोरच्या बेफाट सुंदर दृश्याकडे मिताली डोळे विस्फारून बघत होती. ओके, हे उदाहरण दिसतंय. तुळशी पात्र ठेवणे आपण बघितलं, गहीवरून येणे हे सुद्धा मगाशी आपण बघितलं होतं. तावडीत सापडणे म्हणजे कचाट्यात सापडणे, झोपमोड होणे म्हणजे मध्ये मध्ये जाग घेणे, चेंदामेंदा होणे म्हणजे कुटून काढणे, चेंदामेंदा करणे म्हणजे कुटून काढणे हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि अशा प्रकारे बघा इथं पुढे सुद्धा आपल्याला 15, 16, 17 हे काही महत्त्वाचे वाक्प्रचार मी मुद्दाम घेतलेले आहेत तुमच्यासाठी. हे वाक्प्रचार मित्रांनो तुम्ही समजून घ्या, परीक्षेच्या अनुषंगाने हे खूप महत्त्वाचे आहे. कित्ता गिरवणे म्हणजे काय, सराव करणे किंवा अनुसरण करणे. तोंडसुख घेणे म्हणजे खूप बडबड करणे आणि कसब दाखवणे म्हणजे कौशल्य दाखवणे, हे आपल्याला काही वाक्प्रचार या ठिकाणी दिसत आहेत. ओके, या ठिकाणी अजून सुद्धा वाक्प्रचार आहेत. हातात हात असणे म्हणजे सहकार्य करणे, गुडघे टेकणे म्हणजे शरण येणे, कनपटीला बसणे म्हणजे सारखे विचारत राहणे. याचा मित्रांनो स्क्रीनशॉट तुम्ही घ्या किंवा व्हिडिओला पॉज करून तुमच्या वहीमध्ये हे लिहून घ्या, कारण खूप महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत. कदाचित याचपैकी काही वाक्प्रचार आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात येणाऱ्या. ठीक आहे, तर इम्पॉर्टंट वाक्प्रचार आपण आज बघितलेले आहेत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ही जी काही व्हिडिओ आहे किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या ज्या व्हिडिओ आहेत जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा जास्तीत जास्त व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करायला विसरू नका. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.